संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल तालुक्यातील सर्व महिलांची सरकारी रुग्णालयातर्फे तपासणी. स्वस्थ नारी सशक्त परिवार दोन हजार पंचवीस अंतर्गत कागल तालुक्यातील सर्व महिलांची सरकारी रुग्णालय तर्फे मोफत तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी फारुख देसाई यांनी दिली आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयांच्या वतीने स्वस्थ नारी सशक्त परिवार दोन हजार पंचवीस या योजनेअंतर्गत दिनांक सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. कागल तालुक्यातील सर्व महिलांचे आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत कागल तालुक्यातील दोन ग्रामीण रुग्णालय, सहा प्राथमिक आरोग्य केंद्र, चौतीस उपकेंद्रे, पाच नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र या ठिकाणी हा उपक्रम वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय कागल व मुरगुड तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या अभियानामध्ये रक्तदाब, मधुमेह, नेत्र व दंतरोग तपासणी, स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग, मुखाचा कर्करोग, प्रसूतीपूर्व तपासणी, लसीकरण सेवा, रक्ताची तपासणी, क्षयरोग तपासणी, सिकल सेल आजार, रक्तक्षय तपासणी अशा सर्व प्रकारच्या तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून मोफत करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आवश्यक त्या संदर्भ सेवा हो मोफत समुपदेशन व मोफत चष्मा वाटपासह नेत्र तपासणी, माता व बाल आरोग्य शिबिरे, पोषण जागरूकता सत्रे, योग शिबिरे, क्षयरोग तपासणी, अवयवदान प्रतिज्ञा शिबिरे, मोफत औषध वितरण, एक्स रे, ई सी जी, मानसिक आरोग्य समुपदेशन, व्यसनमुक्ती जागरूकता, शालेय आरोग्य तपासणी, आरोग्य मेळावे इत्यादी सेवा व शिबिरे होणार आहेत. ह्या सर्व तपासणी आरोग्य शिबिरात शासकीय व खाजगी तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून होणार आहेत. कागल तालुक्यातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा व तपासणीसाठी येथे वेळेस आधार कार्ड घेऊन यावे, असे आवाहन तालुका वैद्यकीय अधिकारी फारुख देसाई यांनी केले आहे. कागल तालुक्यातील सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिक संघटना यांचेही सहकार्य लाभणार आहे. चिखली येथे दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस, कसबा सांगाव येथे वीस नऊ दोन हजार पंचवीस, बिद्री येथे वीस नऊ दोन हजार पंचवीस, पिंपळगाव व उपकेंद्र केनवडे येथे चोवीस नऊ दोन हजार पंचवीस, कापसी सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस, सिद्धनेर्ली येथे सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस, ग्रामीण रुग्णालय कागल वीस नऊ दोन हजार पंचवीस, ग्रामीण रुग्णालय मुरगुड येथे तीस नऊ दोन हजार पंचवीस. वरील तारखे दिवशी त्या परिसरातील महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, अशी आवाहन गटविकास अधिकारी प्रदीप बोंगे यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र, नागरी आरोग्य केंद्र, अंगणवाडी आरोग्य केंद्र यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.